दोन्ही शेवटी 12वा प्रतिनिधी मात्र यायचे ड्रेस कोडमध्ये. आपण या स्पर्धेचा नियम आहेत की ड्रेस कोडमध्ये 12वे खेळाडू पाहिजेत, अन्यथा पॅनलिस्ट केले जाईल. आपण याची नोंद घ्यायची. पहिला चेंडू मात्र क्रॉस आपले स्टेट ऑन ग्राउंड केला, फटका सीमारेषे बाहेर चौकार. 3 क्षेत्ररक्षक या चेंडूला अडवू शकले नाहीयेत. पहिल्या चौकारनी स्वागत. मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतोय तो मात्र जगदीश केंगे. तर आपण यायचं आहे, बरोबर ना जगदीश केंगे साहेब? प्लीज आपण मॅन ऑफ the मॅचचा मानकरीचा एक चिन्ह घेऊन जायचं आहे, ट्रॉफी. जगदीश केंगे साहेब चला या. नक्कीच एक पनवेल तालुक्यातील एक मोठं नाव आपलं आणि प्रथम आयोजन करणारे सुद्धा आपण पनवेल तालुक्यातील प्रथम आहेत. त्यामुळं karjat तालुक्यातील सुद्धा एक आम्ही ओळखतो आपल्याला, दुसरे ओळखत नसतील परंतु आम्ही नक्कीच आपल्याला संपर्कात आहेत. तर आपण त्यांना मॅन the match द्यायचा आहे, सानमावीरचा किताब, फोटो घ्यायचा आहे.
इथं पाहिलं गेलं तर इथं मात्र उंची जास्त लांबी कमी आणि क्षेत्ररक्षक मात्र चुकी करतोय. चुकीला माफी नाहीये. कोणाला जीवदान दिलं आपल्याला आपण ते येणाऱ्या काळामध्ये नक्की आपल्याला जाणवेल. 2 धावा सहज कंप्लीट केले गेल्यात. इथं पाहिलं गेलं ना तर ADOSHI संघामध्ये गोलंदाजीची कमतरता आहे. धावसंख्या आपल्याला जास्तीत जास्त करावं लागेल. 5 चेंडूचा खेळ झालाय. शेवटचा चेंडू प्रगतीचा शिल्लक असेल आणि हा फटका पाहूया पाहूया पाहूया, गेलाय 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 बाहेर, षटकार. तर एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पाहतोय आपण. ADOSHI संघाची धावसंख्या 15 या अंकावरती. चांगली सुरुवात केली मात्र ADOSHI संघाने.
हा असू दे, फटका चांगला आहे. पाहूया 1 बाउन्स 2 बाउन्स, क्षेत्ररक्षक जेस करतोय. एक धावावरती समाधान रोहितला मानावं लागेल. आता मात्र रोहन मात्र इथं पाहतोय आपण, स्ट्राईक रोहनला मिळते. दोन्ही अप्रतिम फलंदाज आहेत. 3 षटकाचा सामना आहे, 18 चेंडू आपल्याला खेळायचे आहेत. हे 18 चेंडूमध्ये लास्टच्या चेंडूवरती जोडी ओपनिंग राहिली तर नक्कीच धावसंख्येला आकार येईल, जास्तीत जास्त धावांची मजल मारतील. काय चेंडू आहे, अप्रतिम. बॉकलमध्ये ज्याला क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र मानलं जातं त्या क्रिकेटची चेंडूची फेकी होते. यॉर्करमध्ये चेंडू होता. पंकज गोलंदाजी मार्कवरती एक नवोदित खेळाडू तयार झालाय, तो मात्र नक्कीच निलेश यांचा छोटा बंधू आहे. आणि हा क्रॉस खेळा फटका, क्षेत्ररक्षक चेंडू खाली काय अडवलं का? चौकार, हा चौकार देत मिळतोय रोहन याला. धावफलक जाऊन पोहोचले 20 या अंकावरती. आतापर्यंत 3 चेंडूचा खेळ झाला, 20 धावा धावफलकावरती. दुसरं षटक मार्गस्थ आहे पंकज गोलंदाजीवर. नक्कीच हा ऑफस्टंपच्या खूप बाहेर जाणारा पंच दर्शवितात की सौर चेंडू आहे. तो ऑफसाईडला टोलला चेंडू, क्षेत्ररक्षक मात्र फंबल पाहायला मिळतंय. खराब क्षेत्ररक्षण आणि चेंडू सीमारेषेबाहेर चौकार. इथं खराब क्षेत्ररक्षणामुळे 2 चौकार मिळालेत ADOSHI संघाला. एक नशिबाचं कौल. आणि हा मोठा फटका, परत क्षेत्ररक्षक षटकार, षटकार आहे, षटकार आहे, षटकार आहे. आम्ही इथून पाहतोय की झेल टिपला असता परंतु हातातून चेंडू निसटला आणि सीमारेषे बाहेर गेलाय. हा येतोय षटकार. डीजे मास्टरला सुवर्ण संधी.
धन्यवाद डीजे मास्तर. इथं पाहिलं गेलं तर धावसंख्या 31 या अंकावरती ह्या षटकाराच्या मदतीनं जीवदान कुठेतरी रोहनला मिळालं. इथे गोलंदाजी चांगली होते पण क्षेत्ररक्षक साथ देत नाही गोलंदाजाला. आता इथं सुद्धा धाव झाली असते पण रोहनने लक्ष दिला नाही आणि धाव फलक जाऊन पोहोचले 32 या अंकावरती. दुसरा षटक इथं संपुष्टात आलंय. अप्रतिम गोलंदाजी करतोय गोलंदाज पंकज, परंतु क्षेत्ररक्षक तेवढं साथ देत नाही. आपण जेव्हा जेव्हा मैदानामध्ये खेळत असतो तेव्हा तेव्हा गोलंदाजी चांगली होते, परंतु फलंदाज ते हे मारणारच. प्रत्येक फलंदाज मारण्यासाठीच उतरतात मैदानामध्ये, ते फटके खेळणार, परंतु त्याला क्षेत्ररक्षक जेवढी कामगिरी करू शकतो तेवढी फलंदाज आणि गोलंदाज करू शकत नाही. परंतु क्षेत्ररक्षकावरती जी गेम असते, झेल टिपणं, चेंडू चौकार जाण्यापासून अडवणं, ही क्षेत्ररक्षकावरती गेम असते. इथं ऑफसाईडला मात्र चेंडू जातोय जातोय सीमारेषेबाहेर, चौकार. रवी वाघमारे साहेब नक्कीच लय खुश आहेत आपल्या दोन्ही फलंदाजांवरती. अजूनही ओपनिंग जोडी मैदानामध्ये क्रीजमध्ये तैनात आहे, कुठलाही मात्र धोका पत्करला नाहीये. अजूनही एकाही फलंदाज बाद नाही. तिसरं षटक प्रगतीपथावर चालू असताना शेवटचं षटक हाणामारीचं षटक आणि त्या षटकातील पहिल्या चेंडूवरती चौकार आणि स्वागत. हा चेंडू मात्र डॉट होतोय, बीट होतोय. फलंदाज मोठ्या फटक्या खेळण्याच्या प्रयत्नामध्ये. आता काहीच दडपण राहिलेलं नाही फलंदाजांवरती, कारण इथं धावा आलेल्या आहेत, ज्या पाहिजे होत्या धावा त्या धावा आल्यात. आता फक्त उर्वरित 4 चेंडू आहे, फटके खेळणं गरजेचं आहे. आणि हा फटका सजलाय, सीमारेषे बाहेर टोकलाय डीजे मास्टर. काय हेलिकॉप्टर सजवलाय इथे, काय फलंदाजी आहे मैदानामध्ये. रोहन या फलंदाजाकडून रोहननी षटकार मारलाय, चौकार मारला, त्याच्या नावावरती काय धावा आल्यात ते आपण 46 धावा.
आता जे दोन संघ आहेत याच्यानंतर होणारा दुसरा सामना आहे, त्यामध्ये सुद्धा जो संघ जास्त रन रेट करेल त्याला बाय दिली जाईल, याची आपण नोंद घ्यायची. आणि त्रिफळा उद्ध्वस्त इथं. आता कमबॅक करतोय गोलंदाज. हॅलो, चला वन डाऊनसाठी कोण गेलाय? संदीप वाघमारे. आणि संदीप वाघमारे इथे पूर्णपणे बीट होतोय. 14 बॉल आणि 42 धावा कुठून काढल्या ते मात्र रोहन या फलंदाजाने. हा डॉट आहे. अप्रतिम खेळी. 46 धावा धावफलकावरती लागल्यात, त्यामध्ये एकट्याच्या मात्र रोहन याच्या 42 धावा. नक्कीच मॅन ऑफ the सिरीजमध्ये जर बक्षीस पात्र आपण राहिले तर मॅन ऑफ the सिरीजला मात्र सायकल आहे, त्या रेसमध्ये रोहन येऊ शकेल. परंतु अजून बरेच, आज पहिला दिवस आहे, उद्यापासून बरेच दिग्गज खेळाडू ह्या मैदानामध्ये आपलं वर्चस्व गाजवतील. चला मैदानामध्ये रवाना व्हायचं आहे, तोपर्यंत आपण डीजे मास्टरला सुवर्ण संधी देऊया.
धन्यवाद डीजे मास्तर. नक्कीच कैलास वाघमारे साहेब आणि देवीदास जगेश्वर, ते देवीदास काय जगेश्वर देवीदास टाकले ना टी शर्टवरती ना 70. निलेश आणि कैलास दुखापतग्रस्त असताना सुद्धा आपल्या टीमसाठी निलेश मैदानामध्ये जातोय. 47 धावांचं आव्हान घेऊन मैदानामध्ये जोडी ओपनिंग उतरले कैलास आणि निलेश. NIMBODE टीमकडून एक मोठं नाव कैलास वाघमारे यांचं आदिवासी क्रिकेटमध्ये पाहिलं गेलं तर रायगड जिल्ह्यातील एक मोठं नाव आहे. NIMBODE संघातील हा खेळाडू प्रत्येक लीगमध्ये नक्कीच आयकॉनच्या भूमिकेमध्ये असतो. karjat खालापूर आदिवासी प्रीमियर लीग या स्पर्धेमध्ये धाकटी पंढरी आणि स्वतः ज्या टीम विरुद्ध हा खेळतोय ADOSHI, ते टीमचे संघमालक रवी वाघमारे यांच्या टीमचे आयकॉन प्लेअर होते ते मात्र कैलास वाघमारे. आता आपल्या संघ मालकाविरुद्ध मैदानामध्ये खेळत असताना पाहायला मिळाले ग्रामीण टीममध्ये या नाईट शृंखलेमध्ये. गोलंदाजी मार्कवरती रोहन एक ऑलराऊंडरच्या भूमिकेमध्ये रोहनला पाहतोय आपण. फलंदाजी खूप सुंदर झाली, गोलंदाजी कशी करणार? अप्रतिम चेंडू. पहिला आज चेंडू सोर घोषित करतोय पंच. अवांतर धाव संख्येने मात्र श्री गणेशा होतोय. दंडित केले इथं गोलंदाजाला. पाहिले गेलं तर एक पेसिंग गोलंदाजी आहे, स्पीड गोलंदाजीमध्ये चांगला आहे, त्यामुळे बॅटचा आणि चेंडूचा संपर्क झाला तर चेंडू थांबणार नाही. परंतु इथं पाहूया क्षेत्ररक्षण चांगलं होतंय. जिथं 2 धावा आल्या असत्या तिथं मात्र एकही धाव मिळाली नाही. निर्धाव चेंडूची सांगता होते. येणारे 17 चेंडू 46 धावांची गरज. मग अशी वाईट होता पहिला हा फटका वन बाउन्स सीमारेषेबाहेर चौकार.
या चौकाराने मात्र आपलं वैयक्तिक खातं ओपन करतोय कैलास वाघमारे. एकूण धावफलकावरती धावा लागल्या त्या NIMBODE संघाची धावसंख्या बिनबाद 5, 47 धावांचा पाठलाग करत असताना. आणि पाहूया रेसमध्ये कोण आहे, चेंडू की क्षेत्ररक्षक? चेंडू जिंकतोय, सीमारेषे बाहेर. 4 धावा मिळतील. प्रयत्न केला होता परंतु रनिंग शर्यतीमध्ये मात्र चेंडू विजय होतोय आणि हा चौकार मिळतोय पुन्हा कैलासला आणि धावफलक जाऊन पोहोचले ते 9 अंकावरती. आतापर्यंत 3 चेंडूचा खेळ झालाय, 9 धावा धावफलकावरती. चांगली सुरुवात मानावं लागेल. हा फटका चांगला आहे, त्या दिशेला क्षेत्ररक्षक, परंतु पुन्हा चौकार मिळेल. हॅट्रिक होते, चौकार हॅट्रिक इथे. चांगली फटकेबाजी मैदानामध्ये. काहीतरी दुखापत झालेले वाटतं कैलास यांना, कारण थोडंसं पायाला बॉलिंग नाही केली ना कैलासला पाहिजे ना. हां, घेऊ शकता आपण, नाही रनर आपण देऊ शकता, कारण जर दुखापत झाले खेळाडूला मैदानामध्ये तर रनर आपण घेऊ शकता. एक बॉल खेळून झाले, 3 बॉल 4 बॉल खेळून झाले ते पहिल्यांदाचे, तर आपण रनर जाऊ शकता. परंतु पंच आपण लक्ष द्यायचं आहे, जो रनर आहे तो थोडासा जर पुढे गेला आणि यष्टीरक्षक आणि चेंडू जर स्टंपला लावला तर आपण निर्णय योग्य तो द्यायचा आहे. थोडेसे दुखापतग्रस्त वाटत आहेत कैलास वाघमारे, तरी चांगली फलंदाजी, चांगले योगदान देत असताना आपल्या टीमसाठी. नक्कीच पंच मात्र एक जबरदस्त आहेत, तटस्थ. किती तुम्ही दबाव टाका, तुमच्या दबावाला खाली येणार नाही आहे. जास्त अनुभव आहे त्यांच्याकडे, एक मोठे मोठे लीग आणि मोठे मोठे सामने खेळले ते. आणि हा फटका चांगला आहे त्या दिशेला क्षेत्ररक्षक, परंतु पुन्हा चेंडू सीमारेषेबाहेर चौकार.
किती झाले? 17 धावा धावफलकावरती लागल्यात. ओव्हर झाले, ओव्हर झाले, ओव्हर झाले. 17 धावा धावफलकावरती एका षटकाच्या समाप्तीनंतर. अजूनही मला तर वाटतंय की 30 धावांची गरज आहे. 30, 15ची सरासरी राखावी लागेल प्रति षटकामागे. हॅलो. आणि इथं पंचांच्या आकाशाला बोट, स्वतः फलंदाज मैदानाच्या बाहेर निघतोय, जाणतोय की मी बाद आहे आणि मोठा खेळाडू आहे, मोठं नाव आहे, तो बरं पंचांवरती दबाव टाकणार नाही. डीजे मास्तरला संधी असेल. धन्यवाद.
काय गोलंदाज आहे, अप्रतिम गोलंदाजी. बॅक टू बॅक दुसरा चेंडू निर्धावफेकी करतोय गोलंदाज रवी. रवी वाघमारे गोलंदाजी मार्कवरती पाहतोय आपण. कैलास असता तर रवीने गोलंदाजी हातात नसती घेतली, कारण जाणतोय रवी इथे सौर चेंडू घोषित अवांतर धावसंख्येमध्ये भरवणार. 20 धावा धावफलकावरती लागल्यात. इथे नक्कीच जिथे एक धाव होती तिथे मात्र दुसरी धाव मात्र लेग मिळते आणि धाव फलक जाऊन पोहोचले या दोन धावाच्या मदतीनं 2200 अंकावरती पाहिलं गेलं. 6 चेंडू आणि 25 धावांची गरज. फक्त आणि फक्त 10 धावा खर्च आपले किती 5 धावा खर्च केल्यात रवी या गोलंदाजाने. चला जास्त टीम मीटिंग नको आहे. रवी वाघमारे टीम मीटिंग नको जास्त, वेळ आपल्याकडे कमी आहे. आणि यानंतर होणारा सामना आयोजक आपल्याला कळवा आम्हाला. वारदोली टीमचा कर्णधार आणि चला वारदोली टीमचा कर्णधार नाणेफेकीचं कल करण्यासाठी यायचं आहे. आणि दुसरं कोण, झुगरेवाडी. झुगरेवाडी नाही ना, झुगरेवाडी संघाला बाय आहे ना. कोण दुसरं टीम कुठली पाहिजे?
धन्यवाद. कुठली टीम आहे? पोंजे. पोंजे टीमचा कर्णधार उपस्थित झाले. कमान वारदोली टीम. दोन्ही टीम मात्र एकाच तालुक्यातील असतील, एकमेकाचा खेळ माहीत आहे, त्यामुळं आपण जगदीश केंगे आपला कर्णधार पाठवा. वारदोली टीम, पोंजे टीमचा कर्णधार उपस्थित आहे.
वारदोली. मोबाईल पण मला स्विच ऑफ ना, रम्या पण तिकडे जाय ना. टॉच करले. वारदोली संघाला कोण आणा.
चला टॉस करून घ्यायचा. 3 षटकांचा सामना असेल, यानंतर होणारा सामना.